नमस्कार सर्वांना. तर आज आपण करूया चिकन दम बिरयानी माझ्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर, अद्रक, लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि जीरे. आपण ह्याचं वाटण करून घेऊयात. आणि मी इथे घेतलेलं आहे आता अर्धा किलो चिकन आणि हे चिकन मी छान धुवून घेतलेलं आहे. आता आपण ह्या चिकनला छान मॅरिनेट करूया. त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहेत सुके मसाले. तर सुक्या मसाल्यांमध्ये हे माझं घरचं लाल तिखट आहे, मीठ आहे, बिरयानी मसाला आहे, हळद आहे, गरम मसाला आणि जिरा जिरा पावडर, धना पावडर मी मिक्स घेतलेली आहे. आणि हे मी वाटण केलेलं आहे आणि दही पण घेतलेली आहे. तर आपण आता हे चिकनला सुके मसाले लावून घेऊयात. मी हे सुके मसाले चिकनमध्ये टाकते. चिकनला छान सुके मसाले लागले गेले पाहिजेत, त्याच्यासाठी छानपैकी आपण मिक्स करून घेऊयात. छान मसाले लागलेत चिकनला. आता आपण हे वाटलेलं वाटण टाकूया. हे मी अर्धच टाकणार आहे आणि अर्ध फोडणीला टाकणार आहे. आता याच्यात आपण दही टाकूया. आणि आता हे सर्व वा आपण एकजीव करून घेऊया. चिकनला सर्व मद प मसाले छान लागलेले आहेत. आता हे मी मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास ठेवत आहे. इथे मी घेतलेला आहे बासमती तांदूळ बिर्याणीचा, तो मी धुवून अर्धा तास ठेवलेला आहे. इथे पाणी गरम करण्यासाठी टोप ठेवलेला आहे, त्याच्यात मी खडे मसाले टाकत आहे. माझ्याकडे जेवढे खडे मसाले होते तेवढेच मी टाकले आहेत. तुमच्याकडे अजून असतील तर तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये टाकत आहे तेल, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता आपण लिंबाचा रस टाकूयात. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि दोन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेले आहेत, ते मी याच्यात टाकत आहे. आता याला आपण चांगली एक उकळ काढूयात. इथे टोप गरम करण्यासाठी ठेवलेला होता, त्याच्यात टाकलेलं आहे तेल मी. आता आपण ग्रेव्हीसाठी फोडणी करूयात. याच्यात टाकूयात खडे मसाले. माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते तेवढे टाकलेले आहेत मी. तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे तुम्ही टाकू शकता.
खडे मसाले छान तेलात तळलेले आहेत. आता आपण याच्यात टाकूया कांदा. इथे मी चार कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा छान आपण तेलात परतून घेऊया. कांदा चांगला तळलेला आहे. याच्यामध्ये मी टाकते टोमॅटो. हे एकजीव करून चांगलं तळून घेऊया. पाण्याला बघा छान उकळ आलेली आहे. आता हा मी अर्धा किलो तांदूळ भिजत घातलेला होता बासमतीचा, तो आपण याच्यामध्ये टाकूयात. हे मी अर्ध वाटण ठेवलेलं ते आता मी फोडणीमध्ये टाकलेलं आहे. आता हे एकजीव करून आपण छान परतून घेऊया. मसाला छान आपण परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत छान परतून झाकण लावून एक दोन मिनटं परतूया. मसाला छान परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया मॅरिनेट चिकन. चिकन खूप चिकन खूप छान मॅरिनेट झालेलं आहे. हे मी अर्धा तास ठेवलं होतं मॅरिनेट होण्यासाठी. तुम्हाला जर लवकर करायचे असेल तर दहा पंधरा मिनिटं पण तुम्ही मॅरिनेट करून करू शकता. छान मिक्स करून घेऊयात आपण. ग्रेव्हीला छान रंग पण आलेला आहे.
आपण याच्यात टाकूया लिंबाचा रस. ग्रेव्ही छान परतून घेऊयात आपण आणि झाकण लावून पाच मिनिट ठेवूया. इथे बघा तांदूळ किती छान शिजलेला आहे, खूप छान भात झालेला आहे सुटसुटीत. आता आपण हा गाळून घेऊयात. बघा ग्रेव्हीला किती छान तेल सुटलेलं आहे. भात किती सुटसुटीत झालेला आहे. हा मी गाळून घेतलेला आहे. ग्रेव्ही पण छान झालेली आहे आता. आता आपण बिर्याणीसाठी थर लावूयात. इथे मी एकच थर लावलेला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही दोन थर पण लावू शकता. इथे टाकलेला आहे कलर, नंतर मी टाकलेलं आहे थोडं तूप. आता मी टाकत आहे कोथिंबीर. बरिस्ता नाही टाकत आहे, कारण आमच्याकडे बरिस्ता टाकलेली बिर्याणी कोणीच खात नाही, म्हणून मी बरिस्ता नाही टाकलेला आहे. आता आपण याला देऊयात दम एक पाच ते दहा मिनिट.
मी याला झाकण लावून घेते आणि छानपैकी आपण याला दम देऊ. बघा, बिर्याणीला दम देऊन झालेला आहे. किती छान सुटसुट सुटसुटीत भात झालेला आहे. आता ही मी तुम्हाला एक ताटात काढून दाखवते. बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने मी केलेली आहे. माझ्या घरामध्ये जे अवेलेबल होते तेवढ्याच साहित्यामध्ये मी बिर्याणी केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, व्हिडिओला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर पण करा. ही झाली आपली छानपैकी चिकन दम बिरयानी. कशी वाटली तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा मला. बाय.